तर चला कुपा मासा याची काय फ्राय काय कालवण?
याची बनवायचं आहे कालवण, याची बनवायची आहे फ्राय बनवायची.
कालवण काय? हे बघा, हे आपण धुवून घेतलेलं आहे. तो नुसता रगत निघते बघ, जिवंत खूप आयसा असता यो. त्याच्यामध्ये जिरं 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 डायरेक्ट डालीमध्ये टाकले बघा. चला हे आपलं जेवाचं टायमिंग झालंय आता. उपास आहे माझा, उपास आहे शनिवार.
दाखव ना.
पॅक मारते बघा एक साईडला, एक साईडला जेवण पण घेतले आहे. चला मी ताट घेतले. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल युट्यूब चॅनलवर. मी gavhankar, ऋषल कोले आपल्यासोबत. शुभ सकाळ.
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग भावा.
तर आता सकाळ झालेली आहे मस्तपैकी, सात वाजलं. आता भूषणचा जवळ येतात का आपल्या?
भूषणचं जवळ आला, कांदे संपलेत त्यांचे, कांदे घ्यायला.
अच्छा अच्छा, भूषण भूषणची बोट जवळ येते जिगरची. कांदा संपलेला त्यांचा, ते कांदा देवाचा. तर ते आला का त्यांना पण दाखवते थोडंसं त्यांची बोट. नंतर आपण रेसिपी बनवू. आज रेसिपीला काय असेल?
टुना फिश कुपा.
टुना फिश, आणि म्हणजे तोच खूपच झाला तो, त्याला इंग्लिश आणि टुना फिश बोलतात. तर त्याची आज आपण रेसिपी बनवणार आहोत. फिशिंगची व्हिडिओ काय बनवायला भेटली नाही मला, मच्छी आली नाही आणि मी झोपलेलो सकाळी. आता उठलोय, आता जस्ट नेट खेचलो का तुम्ही?
हो, काय नाही, आता संध्याकाळी बघू काय भेटला तर
काही नाही भेटलं नाही, काही नाही भेटलं. संध्याकाळचं बघू, फिरू फिरू काय संध्याकाळचं.
संध्याकाळी.
अच्छा, संध्याकाळचं भेटलं तर मच्छी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल मी, नाहीतर मग रेसिपीची बनवीन संध्याकाळच्या पण. तर चला आता बघू आजचा दिवस कसा जाते रेसिपीचा. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऋषलच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला, हे बघा समुद्रातली संध्याकाळ सकाळ. तर चला कुपा मासा याची काय फ्राय काय कालवण?
याची बनवायचं आहे कालवण, याची बनवायची आहे फ्राय बनवायची आहे
कालवण काय? याची फ्राय ना याचं कालवण बनवूया
आणि पुढची रेसिपीची व्हिडिओ येणार आहे माकल्यांची.
माकल्यांची. तर चला जाऊया आता आपण केबिन मध्ये थोडस वरती. ही आपण आहे बघा,
रेडी करून ठेवलाय, मावळा दिसला तर लगेच आर्या.
रेडी करून ठेवलंय. तर मंडळी बघा, भूषणसांची बोट आली जिगरची. त्यांना सामान पाहिजे वाटतं काहीतरी, तर सामान देवाचं आहे. आणि सकाळी वाजलं कंप्लीट सात सात वाजलं. समुद्रातला नजारा बघा. आम्ही आता चहा बी पिलेला आहे. ढगाळ वातावरण आहे एकदम.
हवामान दाखव, हवामान.
हा, असं वाटतंय पाऊस येईल. मस्त वाटतंय एकदम भारी. भूषण आलाय बघा जवळ, भूषण आलाय बघा इकडं.
तर मंडळी चला आता कुठं जायचं, खलती काय वरती?
खलती खलती
खलती काय?
नाही, वरती वरती धावत आहे. उपर नॉर्थ नॉर्थ उपर आणि वरती.
नक्की नक्की सांग कन्फर्म. वरती काय? नॉर्थ म्हणजे वरती.
नॉर्थ म्हणजे वर
वरती चाललो ना तर ते भुशाचं.
आणि थोडं बाहेर वेस्ट
अच्छा, भुशाचं बाकीचं तर काय
पार्टीच्या तर
बाकीचे तर तर चला जाऊया वरती. आता जेवायला काय?
ज्या वाला टुना
जेवायला टुना फिश आहे. चला याची रेसिपी पण बनवू आपण मस्तपैकी एकदम भारी पद्धतीने. तर मंडळी चला आता खाली जाऊ. ते कुपा कापायला घेतलेल्या वरती होतो बघा. आता खाली जाऊ. हे बघा आपण बोटीच्या खाली आलो आता जस्ट. इथं दादानी बटाटी काढली, टोमॅटो न मिरच्या कोथिंबीर आहे. ही अशी खोडा खोना असतात मोठी मोठी, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा खोरात बघा. याच्यामध्ये मच्छी. हे बघा आपलं दोन दादा. नमस्ते. चला आता रेसिपीची व्हिडिओ बनवतोय जेवणाची. आता जेवायला मी पहिलाच तुम्हाला बोललो इंट्रो मध्येच, टुना फिश आहे बघा. आज काय फिशिंगची व्हिडिओ बनवायला आपल्याला भेटली नाही, आज आपण रेसिपी बनवूया. कुपा दादा आहे तो कुपात कटिंग करते. एकदम ताजा कुपा असला ना का असा असतो, त्याला रगत असते व साईड साईड लागतं.
राजू भाई अरे कर रहे ना, नहीं उड़ा था होना कितने का गजब होता है, गजब होता है, तेल बिल नहीं उड़ा था.
चला इथं नांगर टाकताना तर नांगर टाकलेला आहे. आता आपली होडी इथंच राहील स्थिर.
ये अक्षयची मुलाखत घे, किती वर्ष येणार
यो अक्षय दादा, अक्षय दादा इथंच सम खपतस काय तू पेरालाच
हे अक्षय बघ
खपते मग शिमी खपतून.
फिशिंगला नाही खपतस काय?
तिकडे बघीस नाही.
<laughs> चला आता जेवण बनवतो ना मी. इथं वरती ऋषाला आहे
Carry on carry on.
Carry on.
काय नाही
इथं मिरची, मिरच्या, कोथिंबीर आणि बटाट. चला आपलं मावरतुराचं काम चालू आहे की करो.
त्याजवळ बसूनच घे, त्याजवळ बसूनच घे.
हा
हे गाई माझा माझा गाई हा आणते माझा.
बघा, ह्यो असा जिवंत खूप असतं ना, त्याला रगत बघत असते. याच्यामध्ये बागरात एक राणी मासाई, तो वेगळाच काय आहे म्हणून बरोबर सफेद. तो काय आहे?
लाल चिरी.
तो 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 साईडचा हा चंद्रम काय.
यो चंद्रम.
बघा आपला कुपा कट झालेला आहे. चला कुपा कुपा आहे ना, त्याचा डोच का ती ती डोच आपण कट केलेले आहेत.
तर चला, कुप्याची डोचकं कट करून झाली. आता ये दोन तीन टापात पुन्हा पुन्हा कट करून घेऊ. यो बागरा. तर चला, मच्छी आपली सगळी कट करून झाली बघा. आता जे त्यांचं डोचका ती वरलेली आहेत ती आपण पाण्यामध्ये टाकू ती. बघा, पाण्यामध्ये टाकली. पाणी कसलं आहे बघ, क्लिअर दिसत असेल तुम्हाला अख्खा. लई गलती दिली ती तरी दिसतान बघ. तर आपलं आता मावरं कट करून झालेलं आहे. ते आता धुवायला जेव्हा आपण धुवून झालं काय बनवायला जाऊ.
हे बघा, हे आपण धुवून घेतलेलं आहे, तो नुसता रगत निघते बघ, जिवंत खूप आयसा असता यो रक्ताचा. तर हे बघा, या साईडला आज शनिवार आहे, त्याच्यामुळे उपास असते बोटीमध्ये, सर्वांनाच नसते, काही जणांना असते. तर पापड तलाचं काम चालू आहे बघ, दादा आहे तो पापड तलते, पापड तलून झालं मग ते साईडला डाल आहे, तिथं मच्छी ठेवलेली आहे. तर आता बघा दादा आहे ना तो डालीला फोडणी देत आहे, होडीतली डाल बघा कशी होते ती. पहिला टाकलंय जिरं, त्याच्यामध्ये जिरं जिरं डा जिरं डायरेक्ट डालीमध्ये टाकले बघा, आणि फोडणी दिलेली आहे त्याला. आता डाल आहे ना ती आपली रेडी झालेली आहे, फक्त कोथिंबीर टाकायची राहिली त्याच्यामध्ये बघा. तर बघा दादांनी डाल एकदम रेडी केलेली आहे बघ, एकदम जबरदस्त. बघा डाल दिसत असेल तुम्हाला, त्याच्यामध्ये मिरच्या कोथिंबीर बी सर्व ऍड केलेलं आहे, फोडणी पण दिलेली आहे, पापड पण एक साईडला झालेला. आता मच्छी आहे ना ती फ्राय करायला घेतलेली आहे. बघा पहिला मीठ टाकून घेतलंय त्याच्यामध्ये. होडीमधले मच्छीला मसाला नाही वापरत, फक्त मीठ आणि हळदच टाकतात.
हो.
हा, मीठ टाकलेलं आहे, आता हळद टाकली त्याच्यावरती, नंतर स्टोववर मच्छी फ्राय करीत ठेवली. बघा आता हळद टाकलेली आहे वरती. बघा आपली बोट आहे ना नांगर टाकून ठेवलेले आहे एक साईडला. बोटीची खालची बाजू बघा, हे पाणी बघा, आता पाणी तुम्हाला एकदम क्लिअर दिसत असेल. हे बघा अख्खं काचासारखं पाणी आहे. इथं जवळच किचन आहे आपल्या बोटीच्या नाली जवळ, आणि त्या साईडला वर आहे. मच्छी तलासाठी आपण तेल टाकलेले आहे बघा तव्यामध्ये.
तर मच्छी तलत होतो तेवढ्या नुसतं आपलं तेल संपलेलं आहे याचं इष्टूचं. तर ते दादा तेल आणायला गेलं. हे बघा तेल संपलेलं आहे. मच्छी मॅरिनेट करून ठेवलेली आहे आपली, फक्त तेल आण आणलं काय मस्तपैकी आपण स्टोव परत चालू करू. तर चला आपली मच्छी टाकायची फायनली वेळ आलेली आहे. बघा मच्छी आतमध्ये आपण टाकलेले तेलामध्ये. चला आता मच्छी ती शिजल, शिजली का एक साईडची पालटी करू. खूप आहे, खूप शिजायला टाइम लागेल काय?
हो.
खूप आहे तो शिजायला टाइम लागेल थोडासा, कारण की तो कडक असते, त्याचा बाव सॉफ्ट नसते, त्याच्यामुळे तो टाइम लागेल शिजायला. तर चला अशा प्रकारे आपली मच्छी ठेवलेली आहे. आता पाच दहा मिनिटं लागतील खूप शिजायला तेलामध्ये. तवशर इथं सगळ्या या फिशिंग करतात बघा बोटी, झूम करून दाखवते या. आवरा झूम होते कॅमेरा मोबाईल टाकली काय.
आता पालटी करून.
हे बघा एक साइड न पलटी करून झालेलं आहे आपलं. दुसरी टाकली नाही, पहिली वाली झालेली आहे. ती ताटान दिसते ना तुम्हाला, पहिली वाली आहे. आता दुसरी वाली बागरा आहे ते अजून बाकी आहे थोडस. अशा प्रकारे आपली मच्छी फ्राय होत आहे. तिथं भात झालेला आहे, अं, ते डालू झालेले आहे, पापड पण झालं, कारण की आज शनिवार आहे, होळीमध्ये उपास असते. चला हे आपलं जेवाचं टायमिंग झालंय आता. उपास आहे माझा, उपास आहे शनिवार.
तुम्ही तक्रार चिन्ह कस.
ही डाल आहे उपासाची, हे भात आहे,
अरे थांब, अरे थांब, आमचं दाखव, अरे थांब. नाही घ्या.
कैशीला जाऊतान
जेवतान ते दाल फ्राय.
पहिला धान घ्यायला लागल.
दाल फ्राय आहे.
उपास आहेत त्याला.
हे बघा
तू दाबलं तिथं.
कधी दो बघा.
चला म्हणून आपण भात घेते.
ते राजू भले
देऊ दोन.
थोडस टाक,
ते आई.
देऊ.
बस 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 बस. मी भात घेतलंय बघा.
तुम्हाला विचारलं तुझ्या
नाही, मी नाही मारी. हातावर छुपू तुला.
हे मारती विशाल, मार.
हा
हातावर टाकू ना.
ए विशाल,
भात होता
नको म्हणा.
बटाटा.
कैशीला जावता
चला डाल आहे बघा, आज शनिवार आहे त्याच्यामुळे उपास आहे.
ए या खाण्यावर बसला होता.
ए कैशीला जावता
बस झालं बस झालं बस झालं बस झालं.
ते सोडून गेला.
चला ताट भरलेलं आहे बघा. इथं पापरात बघा,
तुझ्या काय तो कपडा देऊ बघ.
इथं मच्छी आहे, पण माझा उपास आहे त्याच्यामुळे मी येणार नाही.
असा कसा करून जमल? अंकुर सांगू द्यायचं होतं. सार बघा समजल.
सगळं जेतन जेवायला.
माझीच आहे मी सुखासाठी ठेवली.
कधी ना खाली पडेल.
माझा उपास.
जसं उपवास
पास बनवू नको इकडे.
नो चेंज.
हे बघा सगळं जण जेवायला जेतन.
हीच बाटली पोरीन कोणाला देऊ, तुझी टालू पोरीन.
हे दाल जास्ती घेऊ नको.
ही साईडला
का?
हे बघ, ही आमचा ब्रँड
पॅक चालू आहे,
कमी नहीं पड़ेगा. अठरा बापया का उन्नीस बापया का दाल बना.
कैशीला जेवतय तो
दाखव ना.
पॅक मारते बघा एक साईडला, एक साईडला जेवण पण घेतले आहे. चला मी ताट घेतले.
बस माहित.
तुला नसते काय उपास? तर या चला जेवायला केली सुरुवाती बघा.
याला एक
डाल माझं ताट भरले, डाल आहे ना पापरत, गरम उचाई गरम उचाई,
दाल पाय
घे तू पहिले.
ऑरेंज डाल भारी असते. जेवतून आता या जेवायला तुम्ही पण. हे बघा डाल न तो तळलेला बाबाई, तळलेला खूप भारी लागते.
एक नंबर.
सगळं जण बसलं बघा एक साईडला केबिंग आहे, अर्ध बाहेरात अर्ध केबिंग मध्ये येते नाचते असती सगळं जण. या जेवायला गेली सुरुवात, तुम्ही पण जेवायला या. तर चला आता आमचं जेवण बिवण झालेलं आहे मस्तपैकी. आता बाहेर राहिली, जेवलो बिवलो, ऊन पक्क पडलंय अजून सरे बघा. बाबा दुपारचं टायमिंग झालेलं आहे, आली वाजलं कम्प्लीट साडे दहा. होडीन जेवण लवकरच होतंय, साडे दहाला जेवण झालं बघा आमचं पण. इथं जेवायला अजून बसलं बघा.
याच्यात नाही कधी झालेलं आहे ना ए हा?
काबीला गेला बाई, काबील यादी वाजवली एक.
हो आम्ही होतो ह्यो ऐकल एक माझ्या होतो.
काय बिल या जेव्हा झाली तुला नसेल माहिती.
अक्षयची बोलती काय सांगते काय बिल मग सांगतो.
तर चला आता व्हिडिओ येतेच एंड करते मी. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तुम्हारी.
चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care.